वाचवायचा आहे आणि ती वाचवण्याची योग्य वेळ आली. पण त्या अगोदर माझ्या मित्रांनी मला एक गोष्ट सांगितली. तो म्हणला, मेंदूला जरा ऍक्टिव्ह ठेव, मेंदू जरा जागृत ठेव. मी म्हणलं, अरे असं का? नाही म्हणला, गरज आहे. 5 वर्ष बोंबलत बसण्यापेक्षा ही 90 दिवस, कारण आचारसंहिता लागण्याची वेळ आली, त्या दिवसापासून मतदान होईपर्यंत फक्त मला देश वाचवायचा आहे, फक्त मला माझा महाराष्ट्र वाचवायचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं मला देशहितासाठी मतदान करायचंय आणि लोकशाही जिवंत ठेवणाऱ्या माणसालाच मतदान करायचंय, देश जोडणाऱ्या माणसाला मतदान करायचंय, देश तोडणाऱ्या नाही. हे फक्त लक्षात ठेव. आणि त्याने अजून एक महत्वाची माहिती सांगितली की मतदानाला जाताना तू तुझा मेंदू सोबत घेऊन जा. त्याचं कारण असं आहे की समोरचा जो व्यक्ती आहे, उमेदवार नावाची जमात, ही स्वतःच्या स्वार्थासाठी वेगळ्या वेगळ्या पक्षात कळपात उड्या मारत फिरते. ते तुमचे नाहीत, ते त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलतात. कारण एवढे भ्रष्टाचारी आहेत हे की ह्यांच्या मागं चौकशीचे भुंगे लागतात, म्हणून हे वेगळ्या वेगळ्या पक्षांमध्ये उड्या मारत फिरतायत. म्हणून त्याच्यातले जे गद्दार असतील, घाणेरडे असतील, बंडखोर असतील, इकडून तिकडे कळपात उड्या मारणारे असतील, ह्या कुणालाही मतदान करायचं नाही. मतदान त्यांनाच करायचं जे तुझ्या सत्सग विवेक बुद्धीला योग्य वाटतील ते. कुणी तुला भुलतापांना बळी पाडेल म्हणून मेंदू सोबत घेऊन जायचा, मेंदू घरी नाही ठेवायचा. नाहीतर गाडी आली न्यायला मतदानाच्या तिथं किंवा सोडायला म्हणून त्यांनाच मतदान करायचं, किंवा हातात 500 रुपयाची नोट देतील, किंवा अजून काय तुझी लईच इज्जत असेल आणि मतदान जास्त असतील तर मताला 2-5 हजार रुपये देतील. विकू नको मत. आता योग्य वेळ आली या देशातल्या आधुनिक हिटलरला, हुकुमशाहीला या देशातून पळवून लावायची, सत्तेतून पळवून लावायची. मी म्हणलो, अरे हा तर डेंजर आहे, एकदम पेटलाय. म्हणलं माझं तर अर्ध काम ह्यांनीच केलंय, कारण हा लोकजागृतीचं काम करतोय. आणि मला ती गोष्ट पटली म्हणून मित्रांनो मी तुमच्या समोर आलोय आणि मला याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या फेसबुक पेज किंवा यूट्यूबवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. मुरदाड देशा, अंधभक्त देशा, आणि गुलामांच्या देशा, हे आता चित्र आपल्याला बदलायचंय. आमचीच भैताड लोक चुकीच्या लोकांच्या संपर्कात येऊन आमच्यावरच आता उलटायला लागलीत. अर्थात ती इथल्या पुरोगामी व्यवस्थेवर जर विरोधात जात असतील तर तुमची माझी नैतिक जबाबदारी आहे. भारतीय राज्यघटनेने तुम्हाला आम्हाला हक्क अधिकार दिलेत. लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, ती वाचवण्याची योग्य वेळ आली. नाहीतर 400 उमेदवार जर निवडून दिले आणि आधुनिक हुकुमशाही तिसऱ्यांदा जर आली तर हे संविधान सुद्धा तुम्हाला प्रिअम्बल सुद्धा पाहायला मिळणार नाही, त्याच्यात इतके बदल केले असतील असं त्यांनी पहिलं जाहीर केलंय. आता तुम्हाला योग्य वेळी योग्य ठरवायची वेळ आली. बाकी तुम्ही कुणाला मतदान करणार आहे, काय करणार आहे, हा तुमचा तुमचा व्यक्तिगत विषय आहे. पण मेंदूचा वापर करा, मेंदूनी विचार करा. तुम्हाला इतक्या जाहिरातीचा मारा केला जातोय, तुम्ही तुमच्या सगळ्या अडचणी, त्रास, महागाई, बेरोजगारी, संकट सगळे विसरून जाल. ज्या पद्धतीनं छळलंय आणि छळतंय आणि भविष्यात तर काय बोलूच नका. आधुनिक हुकुमशाही जर इथं परत येणार असेल असं तुम्हाला जर वाटत असेल तर हीच योग्य वेळ आहे. आता लोकशाही वाचवण्याचं पण करा आणि उद्या दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत आचारसंहिता लागेल, योग्य टायमिंगला आहोत. आता बदला घ्या, परत 5 वर्ष विनाकारण रडत आणि बोंबलत बसण्यात काहीच अर्थ नाही. आणि हीच अशी वेळ आहे की तुम्ही आणि तुमच्या आसपासची लोक तुम्ही सुधरू शकता. एक मतदार एक मतदान करेल, देशाचा प्रधानमंत्री किंवा सरकार ठरवणार आहे, पण तोच व्यक्ती आपला खासदार सुद्धा ठरवणार आहे, त्याच्यानंतरच्या निवडणुकात आमदार ठरवणार आहे. त्याच्यामुळे आता जर चुकले, विसरले किंवा काहीच त्या ठिकाणी तुम्ही जर लक्ष नाही दिलं तर काही खरं नाही. आणि आमचं दुर्दैव आहे, आमची लोक ही चुकीच्या मार्गाने भरकटली जातात आणि वेळ गेल्यानंतर मग त्यांना जाग येते, तोपर्यंत ह्याच्या सहित सगळं चोरून नेलेलं असतं. जसं मध्ये सांगत होते, चौकीदारच चोर आहे. हा, जर कुंपणच शेत खात असेल तर दोष कुणाला द्यायचा, अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून आता ते बाकीचं सगळं सोडा, कुणाला टीका करायची, कुणाविषयी वाईट बोलायचं, काहीच बोलायचं नाही. आपल्याला या संविधानाने हक्क अधिकार दिलाय मताचा, सगळ्यात सर्वश्रेष्ठ मतदान आहे. असं योग्य माणूस द्या तुमच्या भागातला हा देशाची फाळणी करणारा किंवा जाती जातीत वाद लावणारा नसावा, तर देश जोडणारा असावा, एवढंच फक्त लक्षात ठेवा. मी म्हणणार आहे का तुम्हाला यांना करा त्यांना करा, किंवा मी माझं स्वतःला मत मागायला येणार आहे का? अजिबात नाही. माझा तर राजकारण किंवा निवडणूक हा पिंडच नाही. मी म्हणतोय लोकशाही वाचवणाऱ्या माणसांना मतदान करायचंय, इतरांना नाही. चुकीच्या माणसाला आपलं मत देऊन विनाकारण तुमची फसगत करून घ्यायची नाही. आणि मंदार भाऊ, खरंय की आमची लोक म्हणजे तुम्ही आम्ही एकच आहोत, एका विचारावर याच्यासाठी थांबणार राहत नाहीत, कारण त्यांना दिशाभूल भूलतापांना बळी पाडलं जातंय. आणि त्या सगळ्यांचा बदला आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये कदाचित घ्यावाच लागेल. आणि या देशात दोनच अशा गोष्टी आहेत. तुम्हाला भारतीय संविधान, राज्यघटना आणि लोकशाही पाहिजे का मनुस्मृती, जातीवाद आणि हुकुमशाही पाहिजे? या दोनच गोष्टी आहेत, त्यांचा विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा अवघड होईल, अवघड झालंय आणि भविष्यात सुद्धा अवघड झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बदल हा निसर्गाचा नियम आहे. जर योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट नाही घेतली किंवा नाही केली तर मग अवघड होत असतं. कुणावर टीका करण्यात, कुणाला नावं ठेवण्यात आपण वेळ वाया घालवतो 4.5 वर्ष, आणि शेवटच्या 6 महिन्यात मग परत जिवंत होतो. त्याच्यापेक्षा उद्यापासून फक्त 2-4 आठवडे कळ काढा, विचार करा आणि योग्य व्यक्तीलाच सभागृहात पाठवण्यासाठी विचार करा. त्याच्यासाठी मेंदू गरजेचा आहे. म्हणून मी सुरुवातीला जे माझ्या मित्रांना मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतोय. तुम्हीही माझे मित्रच आहात आणि तुम्ही तुमच्या दुसऱ्या मित्रांना सांगणार आहात. म्हणून मेंदू सोबत ठेवा. तुम्ही काही बोलावं, तुम्ही मूळ मुद्द्याला आमच्या उत्तर देऊ शकत नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे. म्हणून मेंदू सोबत ठेवा, कारण समोरचा उमेदवार हा दलबदलू आहे, फुटीर आहे किंवा चुकीच्या कळपात आहे, त्याच्या भुलतापांना बळी नाही पडायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, बाकीचं सोडा, आपल्याला कोणावर टीका करायचीच नाही. आणि का करायची टीका? आपल्याला एवढंच म्हणायचंय की आता तुमच्या हातात सूत्र आलेली आहेत. मतदार राजा म्हणजे फार मोठी ग्रेट शक्ती आहे तुमच्याकडं, फार मोठी ताकद आहे तुमच्याकडं. ती मताची आहे, ती योग्य वापरली तरच तुमचं काय ते आहे, अन्यथा काही होणार नाही आणि काही होऊ शकत नाही. आणि अंधभक्तांचा आमच्या समाजाला इतका मोठा शाप आहे, त्यांच्या घरात किंमत नाही, पण ते इथं 40 पैशाची कमेंट केल्याशिवाय अजिबात राहत नाहीत.
आणि ज्यांच्यासाठी मी चर्चा करतोय त्यांच्याकडे हे सगळी चर्चा ऐकायला वेळ नाही, असं सध्याच्या भारताचं चित्र आहे आणि हे विसरता कामा नये. हे मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचंय. जर तुमच्या लक्षात आलं तरच तुम्ही देश आणि देशाची लोकशाही, संविधान आणि सामाजिक समता निर्माण करून देश वाचवू शकता, अन्यथा अजिबात नाही. अंधभक्तांचा एवढा बाजार चालू आहे, त्यांच्या बुद्धीचा एवढा दिवाळखोरीपणा चालू आहे की त्यांच्या विचारांचा नांगर असाच सगळीकडं नांगरत चाललाय, त्याच्यातून वाचा. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद. देश वाचवा, लोकशाही वाचवा आणि सगळे एक राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शेअर करायला विसरू नका फक्त.